Satyamev Jayate news.com.
Murud नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आलेला पराभव हा केवळ एका पदाचा पराभव नाही, तर तो सध्याच्या राजकीय धोरणावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरला आहे. नगरसेवकांची संख्या अधिक असूनही नगराध्यक्ष पद गमवावे लागणे हा निकाल अनेक अर्थांनी बोलका आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवख्या उमेदवार आराधना दांडेकर यांनी शिंदे गटाच्या माजी नगराध्यक्षा कल्पना पाटील यांचा 250हून अधिक मतांनी पराभव करत मुरुडच्या राजकारणात मोठा उलटफेर घडवून आणला. या निकालामागे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अति आत्मविश्वास. गेल्या काही वर्षात आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून मुरुड शहरात कोट्यवधी रुपयांची विकास कामे झाली. त्यामुळे निवडणूक सहज जिंकल्याचा अंदाज पक्ष नेतृत्वाने बांधला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केवळ विकास कामे निर्णायक ठरत नाही, हे या निकालाने पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. दुसरीकडे अंतर्गत नाराजी हा शिंदे गटासाठी मोठा अडसर ठरला. नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्षा आणि आमदारांचे निकटवर्तीय असलेल्या उमेदवाराला पुन्हा संधी देण्यात आल्याने पक्षातील इतर इच्छुकांमध्ये असंतोष पसरला. या नाराजीचा थेट फटका मतदान प्रक्रियेत बसल्याची चर्चा आहे. सत्तेचा माज नको असा संदेश मतदारांनी अप्रत्यक्षपणे दिल्याचंही राजकीय जाणकार सांगतात. याशिवाय महायुतीतील मतविभाजन हा आणखी एक निर्णायक घटक ठरला. मुरुडसह अलिबाग तालुक्यातही महायुतीतील घटक पक्षांमध्ये अनपेक्षित समन्वय दिसून आला नाही. याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला. विशेष म्हणजे केवळ 4 नगरसेवक निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगराध्यक्षपद जाणे ही बाब शिंदे गटासाठी अधिकच जिव्हारी लागणारी आहे. ऐतिहासिकदृष्ट्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मुरुडमध्ये हा निकाल राजकीय संकेत देणारा ठरतो. हा पराभव शिंदे गटासाठी आत्मपरीक्षणाचा धडा असून आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांसाठी धोरण बदलण्याची गरज अधोरेखित करणारा आहे. एकूणच मुरुडचा निकाल हा महायुतीसाठी स्पष्ट इशारा मानला जात आहे. स्थानिक पातळीवरील नाराजी आणि चुकीच्या निर्णयांकडे दुर्लक्ष केल्यास सत्तेचा फटका कसा बसू शकतो याचे जिवंत उदाहरण हा निकाल ठरला आहे.
Satyamev Jayate news.com.